सध्या सार्वत्रिक दोन हजार पंचवीसच्या नगरपरिषद नगरपालिकाच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू असून प्रत्येक पक्षाचा उमेदवार नगरपरिषद व नगरपालिकेसाठी नगराध्यक्ष व नगरसेवकांच्या उमेदवारी जाहीर करून निवडणुकीच्या मैदानात उतरविले आहेत. त्यातच बीड जिल्ह्यातील माजलगावमध्ये भारतीय जनता पक्षाने नव्या चेहऱ्यांना नव्याने नगरपरिषदच्या निवडणुकीत संधी दिली आहे. संध्या ज्ञानेश्वर मेंढके हा नवा चेहरा नगराध्यक्षपदासाठी मैदानात असून संध्याचे वडील ज्ञानेश्वर मेंढके हे गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून भाजपाशी एकनिष्ठेने काम करत असून बीड जिल्ह्यात पंकजा मुंडे यांचे विश्वासू व्यक्तिमत्व म्हणून त्यांची राजकीय वर्तुळात वेगळीच ओळख आहे. माजलगाव शहरात त्यांच्या राजकीय क्षेत्रात चांगले वातावरण असून व कमी मतदार समाजसंख्या कमी असतानाही पंकजा मुंडे यांनी एकनिष्ठेचे प्रतीक म्हणून ज्ञानेश्वर मेंढके यांची मुलगी संध्या ज्ञानेश्वर मेंढके यांना माजलगावच्या नगराध्यक्षपदाची उमेदवारी देऊन सर्वसामान्य समाजाला निवडणुकीच्या माध्यमातून न्याय देण्याचे काम केलंय. संध्या मेंढके भाजपाचा हा नवयुवती व नवा चेहरा असून माजलगावकर नक्कीच नवीन चेहरा स्वीकारतीलच असं म्हणायला वावगं ठरणार आहे. चला तर मग संध्या ज्ञानेश्वर मेंढके यांच्याशी आमचे प्रतिनिधी राजरत्न डोंगरे यांनी घेतलेली विशेष मुलाखत पाहूयात. काय म्हणताय भाजपाचा नवा चेहरा संध्या मेंढके, त्यांच्या शब्दांत ऐकूयात.
महाराष्ट्रामध्ये नगरपालिका, नगर परिषदांचं निवडणुका सुरू आहेत आणि बीड जिल्ह्याचं पाहायला गेलं तर माजलगावच्या नगर परिषदेसाठी भाजपानं नवी खेळी आखल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. नवीन चेहरा, एक तरुण चेहरा, युवती या ठिकाणी नगराध्यक्षपदासाठी रिंगणामध्ये उभा राहिलेली आहे, उतरलेले आहे. आज आपण त्यांच्याशीच बातचीत करणार आहोत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, ज्या की संध्या ज्ञानेश्वर मेंढके ह्या माजलगाव परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी उमेदवार म्हणून भाजपाच्या अधिकृत उमेदवार आहेत. ताई, मला हे सांगा की आज आपण माजलगावच्या नगराध्यक्षपदासाठी उभे आहात, नेमकं तुम्हाला कशी फिलिंग्स होते?
माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी यातील म नाम नामकारी पंकजाताई गोपीनाथ मुंडे यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे, जो जे जबाबदारी दिली आहे ती मी चांगली पार पाडेन, त्याला कुठंही तडा जाऊ देणार नाही.
आज तुम्ही मतदारांपर्यंत पोहोचता आहात, मतदारांचा कशा पद्धतीनं तुम्हाला कौल मिळतो किंवा प्रतिसाद मिळतो याबद्दल आपण काय सांगाल?
मी डोअर टू डोअर ग प्रत्येक एक घरात जाऊन मोठ्या वडीलधाऱ्या माणसांचा आशीर्वाद घेत आहे आणि त्यांचंही मला खूप चांगला प्रतिसाद भेटत आहे.
माजलगावच्या विकासाच्या मुद्द्यावर जो की आता रस्ते आहेत, नाली आहे, म्हणजे मूळ म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे. आठ दहा ते पंधरा दिवसाला माजलगाव शहरामध्ये पाणी मिळ मिळल्या जातं नागरिकांना. यासाठी आपण सत्तेमध्ये आल्याच्यानंतर आपण कशा पद्धतीने काम करणार?
सत्तेमध्ये मी आल्यावर पहिला तर जे मूलभूत गर गरजा आहेत मा माजलगावच्या जनतेचे, पाणी पुरवठा, रस्ते, नालेसफाई, स्वच्छता, ते मी सर्वात अगोदर हे मुद्दे सोडवणार आहे.
त्यानंतर आपण यासाठी का जे की नागरिकांच्या ज्या उत्स्फूर्त प्रतिसाद आपणाला मिळतोय आणि त्यांचा आशीर्वादही आपल्या डोक्यावरती आहे असं आता बोललायत आपण. पण मला हे सांगा, आता ही निवड एक चुरशीची ठर ठरलेली आहे, यामध्ये आपण चांगल्या प्रकारे कशा पद्धतीने बाजी मारणार किंवा वडिलांचं जे कार्य आहे तुमच्या त्या वडिलांच्या कार्याबद्दल आपण काय सांगाल?
गेले पंचवीस वर्ष माझे बाबा भारतीय जनता पक्षासाठी एकनिष्ठ होऊन काम करत आहेत. त्याचाच फळ मला नगर अध्यक्ष ही उमेदवारी, त्याचाच फळ म्हणून मला ही उमेदवारी मिळाली आहे. आणि जनतेचा प्रश्न, मी माजलगावचीच मुलगी आहे, मी इथंच लहानाची मोठी झाली आहे. प्रत्येक एक समस्या मी जवळून पाहिले आहेत. त्यामुळे जेव्हा मी निवडून येईन तर पहिला मी हे समस्या पहिला सोडवीन.
खरोखरच या ठिकाणी आपल्याला सांगितलं गेलं की ज्यावेळेस त्या खुर्चीवर बसल्यानंतर जी कामं करायची असतात ती प्रामाणिकपणे या ठिकाणी कामं करण्याचा ध्यास या नवयुवती आणि भाजपाच्या उमेदवार म्हणून असलेल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून संध्या मेंढके यांनी आपणाशी बोलून दाखवलेला आहे. आणि माजलगाव शहरवासियांना ज्या ज्या काही अडीअडचणी निर् होत आहेत माजलगाव नगर परिषदेच्या माध्यमातून त्या पूर्णपणे सोडवण्यात येतील असंही त्यांनी या ठिकाणी मन मोकळे केलं आहे. लोकमंच मराठीसाठी राजरतन डोंगरे, बीड.